बघा शिपरन. नमस्कार मित्रांनो, Eagle Fisher चॅनलवर सहर्ष स्वागत आहे तुमचं. हे आपले सगळे मित्र आहेत. आज आपण फिशिंग केलेलं आहे. समीरभाईने आज मासा मारलेला आहे.
छान वाटते, बऱ्यापैकी म मजा आलेली आहे. माशाला आल्यावर खूप मजा आली.
बर, हँडलँडला त्यांनी मासा मारलेला आहे आज. शिपरन गोल्डन, जबरदस्त. हे आपले इम्रानभाई आहेत. इम्रानभाई, तुम्हाला कसं वाटलं? चांगलं वाटलं. ते काय आपलं प्रकाशभाई आहेत, जबरदस्त. ह्यांचा मुलगा आहे इम्रानभाई यांचा. <laughs> मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलोसुद्धा करा मित्रांनो. Thanks मित्रांनो. एका गळाला किती लावताय तुम्ही?
मित्रांनो, असं लावायचं खाद्य.
हां,
एक माझ मी तीन गळं लावलेले आहेत. तुम्ही किती पण लावू शकता. जास्त जास्ती करून जास्त गळ लावायचं नाही, नाही मांगूर खूप होतो. थोडे म्हणजे तीनच गळ लावायचे आणि ही बाईट लावायची भाकरीची आणि ह्याच्यावर खेळायचं.
ओके ओके ओके.
जास्तीत जास्त मी तीनच लावतो वडी. हे असे लावून घ्यायचे,
हां,
अशा पद्धतीने लावून घ्यायचे.
ओके. हे वेट आहे मित्रांनो. चला टाका. तिने आत नदीच्या बरोबर मध सेंटरला टाकलेला आहे. आणि हे बघा, काठीला घुंगरू लावलेला आहे, दोरा अडकून ठेवला. थांब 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 थांब, शिपरण आहे, शिपरण आहे, शिपरण आहे.
मोठा आहे की. अशा तऱ्हेने भावांना आपल्या शिपरन आलेला आहे. ए मार की माझ्या, अरे काढायला कशाला, मार की डायरेक्ट चल मारला असता तुम्ही पळवाले ती मारला नाही, मारायला पाहिजे होता.
मित्रांनो हा बघा शिपरन जबरदस्त हुकअप झालेला आहे मित्रांनो. काय गोल्डन गोल्डन फिश हा बघा मित्रांनो, बघू शकताय एक नंबर जबरदस्त हुकअप. शेवट
इकडे काटा तो भावा जरा पायात पायात दोरा आहे.
गावला गेले.
माझा
मित्रांनो, आपले समीरभाई आहेत, त्यासनी आपल्या मासा सापडलेला आहे. जबरदस्त हँडलाईनवर त्यासनी शिकार झालेले आहे. शिपरन गोल्डन कलर बघा मित्रांनो, किती छान आहे. मित्रांनो, आजची शिकार जबरदस्त झालेली आहे. गोल्डन शिपरन जबरदस्त हुकअप झालेला आहे. मित्रांनो, कलर बघू शकताय, हे बघा, जबरदस्त साईज मासा बघा मित्रांनो, गोल्डन. त्याला म्हणलो ना मासा पाणी.